श्रीगोंदा, पारनेर व नगर तालुक्यातील जिरायत भागात वरदान ठरणारी साकळाई उपसा जलसिंचन योजना पूर्ण होण्यासाठी साकळाई उपसा जलसिंचन योजना संघर्ष कृती समितीच्या वतीने नगर दौंड रस्त्यावर चिखली येथे रास्ता रोको करण्यात आला.
या रास्ता रोकोसाठी उत्स्फूर्त प्रतिसादात परिसरातील गावांमधून अनेक आंदोलक सनई ताशांच्या गजरात हजर होत होते. तर यावेळी महिलांनी पाण्यासाठी मोकळे हंडे घेऊन उपस्थिती दर्शवली. दोन तास चालू असलेल्या रास्ता रोकोमध्ये अनेक मान्यवरांनी आपली मतं व्यक्त केली. साकळाई उपसा जलसिंचन योजनेअंतर्गत अवर्षणग्रस्त छत्तीस गावांना लाभ होणार असून पाणीपुरवठा योजना श्रीगोंदा, पारनेर आणि नगर तालुक्यातील शेतकऱ्यांना वरदान ठरणार आहे. या योजनेमुळे चोवीस हजार हेक्टर क्षेत्र सिंचन खाली येणार असून त्यासाठी येणाऱ्या काळात सर्वांनी एकी दाखवत हा संघर्ष पूर्णत्वास नेला पाहिजे. जर ही योजना पूर्ण नाही केली तर येणाऱ्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांवर बहिष्कार टाकत कोणत्याही नेत्यांना गावात पाय टाकू न देण्याची घोषणा यावेळी करण्यात आली. या आंदोलनावेळी आमदार राहुल जगताप, दिनूकाका पंदरकर, जिल्हा परिषद सदस्य बाळासाहेब हराळ, संदेश कारले, दादाभाऊ चितळकर, कृषी उत्पन्न बाजार समितीचे अभिलाष पाटील, दादासाहेब दरेकर, रवींद्र भापकर, जिजाबाई नवले यांनी मार्गदर्शन केलं. हे आंदोलन सामान्य जनतेचं असल्यानं शेतकऱ्यांनी तसेच विविध क्षेत्रातील नागरिकांनी या आंदोलनासाठी येणाऱ्या खर्चासाठी जमेल त्या पद्धतीनं मोठी आर्थिक आणि इतर मदत देण्याचं जाहीर केलंय.
त्यांना आम्ही निवेदन दिलं आणि अण्णाला ही सर्व हकीकत सांगितली. अण्णाला एक आम्ही आशीर्वाद दिला जाता जाता की तुम्ही आज तुम्ही हे तुमचं चालू द्या, परंतु प्रकृतीला सांभाळून तुम्ही आपलं काम करा, ही त्यांना मी विनंती केली आणि तुमची गरज आम्हाला आहे हेही आम्ही त्यावेळेला नमूद केलं. आता आम्ही यापूर्वी अनेक, मी आणि गाडे सर आम्ही दोघं पायी मुंबईला गेलो आणि या साखळीचा प्रश्न मांडला होता, परंतु आज सा ह्या साखळी योजनेसाठी शेतकऱ्यांचा लढा आपल्याला द्यावाच लागेल आणि शेतकऱ्याकडून ही सगळी योजना पूर्ण करावी लागेल. याकरता आम्ही सर्व मग संतो संतोषजी लगड असतील आणि आमचे झेंडे सर असतील, अजून आमचे सगळे म्हणजे बांधव असतील, या सर्वांनी मिळून यात सहभाग घेतला आणि या कामाला सुरुवात केली. आज या कामाला चांगल्या तऱ्हेने प्रतिसाद मिळत आहे. हीच माझी जाता जाता या साखळी योजनेकरता ही आम्ही एकमुखाने हे कडेपर्यंत नेऊ एवढीच मी तुम्हाला अपेक्षा करतो. आणि रामकृष्ण हरी.
चेअरमन चिखली.
साखळाई उपसा सिंचन योजना ही वीस वर्षापूर्वी महाराष्ट्र शासनापुढं प्रस्तावित आहे. आमचा हा जो भाग आहे हा पठार भाग आहे. या पठार भागामध्ये श्रीगोंदा तालुक्यातील गावं आणि श्रीगोंदा तालुक्यातील सुरेगावपासून तर मांडवण परिसरापर्यंत जो साखळाईचा डोंगर आहे त्या डोंगरच्या दोन्ही बाजूचे गावं आणि नगर तालुक्यातली गावं हे पठार भागावर आहेत. पठार भागावर असल्यामुळं या भागामध्ये कसल्याही प्रकारचा कॅनल भविष्यामध्ये येणार नाही आणि म्हणून आमच्या शेजारचे गावचे सोपा कैलासवासी सोपानरावजी शिंदे साहेब की जे कृष्णा खोरे पाटबंधाऱ्यामध्ये सर्व्हिसला होते, त्यांनी शासनापुढे ही योजना प्रस्तावित मांडलेली आहे आणि युतीच्या काळात हिला तत्वतः मान्यता सुद्धा मिळालेली आहे. परंतु नंतरच्या काळात ही योजना पाठीमागे पडली. इथं शासन आम्हाला पाण्याची अडचण सांगणार आहे, परंतु पाणी हे राष्ट्रीय संपत्ती आहे आणि त्याच्यावर सगळ्यांचा समान अधिकार असतो. लवादानं या आवर्षण प्रवण भागासाठी, पठार भागासाठी जे राखीव पाणी ठेवलेलं आहे ते ओव्हरफ्लोचं पाणी आमच्या भागाला, आमचे तळे भरण्यासाठी, नदी नाल्याला पाणी जाण्यासाठी आम्हाला ते गरजेचं आहे. हे करण्यासाठी आम्ही एकतीस गावामध्ये जनजागृती मोहीम राबवलेली आहे. हा आमचा एक टप्पा पूर्ण झाला. त्यानंतरचा आज रास्ता रोको आंदोलन हा दुसरा टप्पा चिखली या ठिकाणी बत्तीस गावचे लोक येऊन प्रचंड मोठा जनसमुदाय या ठिकाणी आला होता. हा रास्ता रोको झाल्याच्या नंतर पुढील आठवड्यात रविवारीच नगर सोलापूर रोडवरती या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन करण्यात येणार आहे. त्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालयावर या बत्तीस गावचे लोक मोटारसायकल रॅली काढून चारचाकी वाहनांनी प्रचंड मोठ्या संख्येनं महिला भगिनीसह कुटुंब आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयावरती शांततेनं निवेदन त्या ठिकाणी देणार आहोत. हे सगळं करत असताना जर शासनानं लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीच्या पूर्वी जर ही योजना मंजूर केली नाही तर येत्या लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीच्या मतदानावरती आमच्या भागातली गावं या ठिकाणी मतदानावर बहिष्कार टाकणार आहेत. हे सगळं करण्यासाठी आदरणीय भापकर गुरुजी वयाची अठ्ठ्याऐंशी पूर्ण झाली तरी न थकता या ठिकाणी हे काम करतायत. त्याचप्रमाणे हे काम करण्यासाठी हरिभक्तपरायण बाबा महाराज झेंडे असतील, या तालुक्यातली सगळी महाराज मंडळी असेल, या ठिकाणी झुंबररावजी बोरुडे साहेब हे कैलासवासी सोपानराव शिंदेंचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी अनेक इंजिनियरांची टीम या ठिकाणी काम करते आहे. त्या इंजिनियरामध्ये आमचे संतोषजी लगड साहेब सुद्धा गेली पंधरा वर्ष आपल्या सर्व्हिसचा राजीनामा देऊन आपल्या गाडीवरती साखळाई नाव लिहून या भागामध्ये ते काम करतायत. आतापर्यंत ज्यांनी ज्यांनी हे काम केलं तेच काम आपल्याला पुढे न्यायचं आहे, परंतु साखळाई योजना मार्गी लागण्यासाठी आमच्या पठार भागावरती ही जी काळी कसदार अशा प्रकारची जमीन आहे हिला पाणी मिळाल्याशिवाय आम्ही थांबणार नाही आणि वेळ प्रसंगी मतदानावर बहिष्कार टाकण्याचा सुद्धा आमच्या गावचा विचार आहे, असे या ठिकाणी या निमित्तानं जाहीर करतो.
N T V news Marathi, Shrigonda, Ahmednagar.